हेच सांगायचं होतं की पंढरपूरची निवडणूक ही पंढरपूरच्या विकासावर झाली पाहिजे. पंढरपूर हे कोट्यावधी वारकरी या ठिकाणी दर्शनाला येतात. पंढरपूर हे आपल्या पश्चिम महाराष्ट्र नव्हे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी जेव्हा निवडणूक होते तेव्हा इथल्या पायाभूत सुविधावर, या शहराचा विस्तार होण्यावर, या तीर्थक्षेत्राचा मोठा विस्तार होण्यावर या विषयावर चर्चा झाली पाहिजे. विकासाच्या कुठल्याही मुद्द्यावर चर्चा न करता व्यक्तिगत टीका करून ही निवडणूक जिंकता येते. व्यक्तिगत खालच्या पातळीवर जाऊन आणि मूळ विकासाचे मुद्दे सोडून आपण लोकांना बनवू शकतो अशा पद्धतीची भावना एक निर्माण करण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातून ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न झालेला आहे. पंढरपूरची नग नगरीतील नागरिक जनता सुज्ञ आहे आणि त्या सुज्ञ जनतेला माहित आहे की या पंढरपूर शहराचा विकास कोण करू शकतं, या पायाभूत सुविधा मजबूत आहेत, आणखीन मजबूत कोण करू शकतं, आमची चंद्रभागा स्वच्छ कोण करू शकतं, इथं आलेल्या सगळ्या वारकऱ्यांच्या सुविधा वारकऱ्यांना सुविधा कोण देऊ शकतं आणि हे सगळं पंढरपूरकरांना माहिती आहे. अशी किती हवा निर्माण केली तरी सुद्धा उद्याच्या निवडणुकीमध्ये ती हवा राहणार नाही. तीन तारखेला भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष पंढरपूर शहरातनं निवडून आलेला असेल.
थेट भालकेंकडनं परिचारक कुटुंबियांवर प्रश्न उपस्थित केला जातोय, चाळीस वर्षाचा हिशोब मागितला जातोय आणि बेसिक सुविधा न देता डायरेक्ट आंतरराष्ट्रीय स्तरावरचं पंढरपूर असा चुकीचा तुमच्याकडनं हे होतं असं आरोप होतो.
मला बेसिक सुविधा पंढरपुरामध्ये आहेत का नाहीत हे आपल्याला माहिती आहे. आत्ताच आषाढी वारी झाली, त्या वारीमध्ये लाखो भाविक आल्यानंतर त्या सगळ्या भाविकांना कशा सुविधा मिळाल्या, कशा पायाभूत सुविधा होत्या, एवढी सुंदर वारी कशी झाली? जर पायाभूत सुविधा नसत्या, इथं विकास नसता, इथं रस्ते नसते, इथं पाणी नसतं, तर आलेल्या भाविकांच्या भाविकांना एवढ्या सुविधा कुठून मिळाल्या असत्या? चंद्रभागा जे आपण बघताय, एवढी स्वच्छ चंद्रभागा, एवढं स्वच्छ वाळवंट आपल्याला कुठून मिळालं असतं? त्यामुळे आपण इथं बघतोय सगळ्या सुविधा ताकदीनं उभ्या राहत आहेत. बस स्टँड झालेला आहे, बस डेपो झालेला आहे, नाट्यगृहाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे, इथल्या रस्त्यांची कामं वेगानं होत आहेत आणि आता तर आम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे तीर्थक्षेत्र बनवण्याचा संकल्प माननीय देवेंद्रजींनी केलेला आहे आणि त्या अनुषंगाने आपण काम करतोय. या ठिकाणी आम्ही एम I D C करतोय मोठी. या एम I D सीत मोठे उद्योग यावे, या नगरीतल्या युवकांच्या हाताला काम मिळावं ही भूमिका आहे. त्यासोबत जेव्हा हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र होईल तेव्हा आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ पण या पंढरपुरात यावं आणि या भागाचा विकास व्हावा ही भावना घेऊन आपण पुढे चाललोय. अजून हे गटारातनं बाहेर पडले नाहीत, अजून हे रस्त्यातनं बाहेर पडलेले नाहीत. माझी विनंती आहे, आता कधीतरी विकासाचं आणि कधीतरी क्वालिटीचं राजकारण आपण केलं पाहिजे. निवडणूक आली की बिळातनं बाहेर यायचं आणि टीका व्यक्तिगत करायची आणि मतं मागायची. निवडणूक झालेला गडी पुन्हा बिळात गेला की पुढची निवडणूक लागेपर्यंत मध्ये दिसत नाही, ना फोन उचलतात, ना मागच्या निवडणुकीतलं कुणाचं देणं जातंय, ना ह्या निवडणुकीतलं कुणाचं देणं जातंय. सगळी लोक आता बघतायत की या निवडणुकीमध्ये या चहा पानटपरीवाल्याचं देणं आहे, त्या पानटपरीवाल्याचं देणं आहे, या चहावाल्याचं देणं आहे, असली परिस्थिती आहे. तर माझं म्हणणं आहे की आता आपण एवढं छोटं होऊ नये पंढरपूरच्या नगरीमध्ये, विठुरायाच्या नगरीमध्ये. विठ्ठल विठुराया पाहतायत हे सगळं कशा पद्धतीने चाललेलं आहे. तेव्हा माझं विनंती आहे की आता एवढ्या खालच्या दर्जाची निवडणूक न करता विकासावर निवडणूक करावी.
कळीचा मुद्दा ठरलाय पंढरपूर कॉरिडॉर, त्याच्याबद्दल मंदिर परिसरात नाराजी आहे असं बोललं जात आहे आणि तुम्ही सभा घेऊ शकत नाहीये मंदिर परिसरात, त्याच्यामुळे असंच थेट आरोप केला.
आता झालेली सभा कुठे झालेली आहे? मंदिरच आहे इथं. आपण प्रश्नही विचारताना ज्या ठिकाणी उभं राहिलं ते मंदिर परिसरात आहे. तर मला वाटते याला काय फार महत्व नाही. कुठल्याही व्यापारी बांधवांचा समाधान झाल्याशिवाय, कुठल्याही बाधित लोकांचं समाधान झाल्याशिवाय कुठलाही कॉरिडॉर होणार नाही. पण एक आहे की हा कॉरिडॉर होणं हे पंढरपूरच्या विकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. पंढरपूरला आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र बनवण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे. या पंढरपूर शहराचं जीवनमान बदलून जाईल, इथल्या युवकांच्या हाताला काम मिळेल, इथल्या लोकांच्या जीवनामध्ये प्रगती होईल आणि त्या दृष्टीनं आपल्याला सगळ्यांच्या दृष्टीनंच हे आवश्यक आहे.
धैर्यशील मोहिते पाटलांनी आपला थेट व्हिडिओ लावून सांगितले की अकलूजमध्ये दहशत तुम्ही येऊन पसरवताय, तुमचा व्हिडिओ दाखवून त्यांनी काल भाषणात मोठा संताप व्यक्त केला.
पंढरपूर सहित सग
काय संताप आला? अरे बाबा, ते काय घेऊन आले होते सभेला हे तुम्ही त्यांच्या हावभावावरनं कळालं नाही का तुम्हाला? एक जोश कशानं येतो असं काहीतरी घेऊन आले होते आणि तो आणलेला अवेश जोश होता तो कृत्रिम दिसत होता. मग ते काय बोलले, कसे बोलले, मी तर दहशतीचं सांगितलंच नव्हतं. मी म्हटलं होतं काही लोकांना दहशतीमुळं पोलीस स्टेशनला जायची भीती वाटते, तर पालकमंत्री म्हणून त्या लोकांचं रक्षण करणं माझं कर्तव्य आहे. म्हणून सांगितलं तुमचं धाडस पोलीस स्टेशनला जायचं होत नसेल तर एक मला चिठ्ठी द्या, मी करेक्ट कार्यक्रम करतो. त्याच्यापेक्षा वेगळा काय होता
जयसिंह मोहिते पाटील म्हणतात की विधानसभेच्या वेळेस पस्तीस कोटी रुपयांची ऑफर थेट देवाभाऊंसमोर रामभाऊंनी दिली होती.
अकलूजमध्ये होणार कार्यक्रम.
कोणाला?
जयसिंह मोहिते पाटलांना पस्तीस कोटी रुपयांची ऑफर रामभाऊंनी देवाभाऊंसमोर दिली होती मुख्यमंत्र्यांनी.
आता मी सांगितलं ना की नशेत बोललेल्या माणसाच्या सगळ्या गोष्टीवर फार लक्ष द्यायचं नसतं आणि नशेत बोललेलं काय खरं नसतं. आज त्यांची नशा उतरेल तीन तारखेला, तेव्हा त्यांना विचारा नेमकं काय झालं होतं.
सोलापूर जिल्ह्यात साधारण किती भाजपच्या जागा येतील पुढच्या अठ्ठेचाळीस तासात मतदान होईल?
सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष पहिल्यांदा सगळ्याच्या सगळ्या जागा लढतोय आणि तो चिन्हावर लढतोय. आणि मी खात्रीनं सांगतो, पंढरपूर सह पंढरपूर सह एक ठिकाणची निवडणूक थांबलेली आहे. अकरा अकरा ते एक जिंकलेली आहे, राहिल्या दहा, दहा मधल्या दहाच्या दहा जागी आम्ही खूप चांगली लढाई करतोय. आम्ही दहाच्या दहा जागा जिंकतोय. एका दुसरीकडे तिकडे झाली तर झाली, परंतु सगळ्याच्या सगळ्या जागा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर आम्ही जिंकतो.
सांगोला अकलूज
अनगरच्या नगराध्यक्षपदासाठी परत एकदा स्थगिती आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार अनगर नगराध्यक्षपदासाठी स्थगित केल्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
स्थगित,
काय करण्याचा
कोर्टाच्या अनगरचा जो नगराध्यक्ष
जे आता स्थगिती आली आहे काही ज्या आहेत निवडणुका त्या पुढे ढकलण्यात वीस नोव्हेंबरला.
पुढे ढकलल्याच्या ज्या स्थगिती आल्या, कोर्टाच्या अपिलामुळे ती प्रक्रिया थांबवली असं आदेश आलेला आहे.
कुठं आदेश आहे, कोणाकडे आदेश आहे,
आता जस्ट झालाय,
जिल्हाधिकाऱ्यांनी आता संध्याकाळी काढलेला आहे.
कधी
आता थोड्या वेळापूर्वी झालाय की या
काय आदेश आला?
मंगळवेढ्याचं नगराध्यक्षपद आणि अनगरचं नगराध्यक्षपद जे आहे त्याची निवडणूक स्थगित प्रक्रिया जी आहे ती
हा,
मंगळवारची जरा
स्थगित करण्यात आली.
अनगरची निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, निवडणूक बिनविरोध झालेली आहे. कुठल्या प्रक्रियेला स्थगिती दिली कोर्टानं, तो कोर्टाचा विषय आहे. कोर्टात आपण बाजू मांडू, मिळाला असेल तर मला माहिती नाही, मिळालं तर कोर्टात मांडू.
विरोधक
सांगोला अकलूज करेक्ट
प्रदेशाध्यक्ष म्हणालेले
नेहमी विरोधक
कार्यक्रम होईल.
की
नेहमी
हा,
सांगोला अकलूज करेक्ट कार्यक्रम होईल.
शंका असेल काय करणार?
दोन डिसेंबर नंतर
नाही, विरोधक नेहमी संविधान बदलण्याचा मुद्दा उप मुद्दा- विरोधक नेहमी संविधान बदलण्याचा मुद्दा प्रत्येक निवडणुकीमध्ये घेतो, त्याच्यावरती आपण काय सांगता?
अरे बाबा, संविधानाचा सन्मान करणारं आमच्या मोदीजींचं सरकार आहे. भारतीय जनता पक्षानं संविधानाचा कधी नव्हे एवढा सन्मान केला. सातत्यानं जेव्हा जेव्हा संसदेमध्ये मोदीजी गेले, संविधानावर डोकं ठेवूनच गेले. आता तर आम्ही संविधान दिन साजरा करतो, संविधान घरोघरी देण्याचं काम करतो आणि हे संविधान देशासाठी किती महत्वाचं आहे हे आम्ही घराघरात जाऊन सांगतो. तेव्हा संविधान बदलायचा विषय येतो कुठं?
सोलापूर जिल्ह्यात म्हणजे देवा भाऊ आणि जया भाऊ परत एकदा.
नाही, सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजपचं कमळ.
Yes.
उत्तम उत्तम जानकर उत्तम जानकर उत्तम जानकर म्हणतायत की सोलापूर जिल्ह्यात तीनशे कोटी रुपये हे इलेक्शनसाठी आणलेले आहेत. भाजपचा राष्ट्रप्रथम नारा आता भ्रष्ट प्रथम झाला.
प्रत्येक
आता एखाद्या भ्रष्ट माणसानं भ्रष्टाचारावर बोलावं मला वाटतं ते योग्य नाही. सातत्यानं जे फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, विधानसभेचा आमदार झाल्यानंतर खूप काहीतरी मिळेल अशा पद्धतीची जी भावना होती त्या भावनेला छेद गेलेला आहे. त्यामुळे त्यांना आता मिरजेत जाऊन कृपामाईमध्ये उपचार घेण्याची सक्त आवश्यकता आहे. त्यामुळे त्यांनी उपचार घेऊन मग परत बोलावं.